हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि माझी गुरुवारची देवपूजा वगैरे सर्व घरातील कामं आवरलेली आहेत. फक्त आता फरशी पुसायची बाकी आहे. तर पिठाचे डबे रिकामे झालेत, म्हणजे थोडं थोडं जे पीठ होतं ते मी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि आता मी पिठाचे डबे स्वच्छ करून घेणार आहे. तर त्यासाठी या इथं मी तुम्ही पाहू शकता पिठाचे डबे बऱ्यापैकी म्हणजे असे तेलकट वगैरे हात लागलेले आहेत. हा आहे ज्वारीच्या पिठाचा डबा आणि हा आहे गव्हाच्या पिठाचा डबा. या ज्या डब्याचा आहे तो जास्त वापर होतो आणि पोळ्या वगैरे बनवल्यानंतर आपण त्या डब्याला हात वगैरे बऱ्यापैकी लागतो. तर अॅल्युमिनियमचे डबे स्वच्छ करण्यासाठी आज मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे. माझी एक वैयक्तिक सवय आहे की प्रत्येक वेळेस पीठ संपल्यानंतर डबे लगेच मी स्वच्छ करून घेते. त्याचबरोबर ह्या पिठाच्या ज्या चाळण्या आहेत त्या देखील स्वच्छ करून घेते आणि ज्वारीची आणि गव्हाची अशी वेगवेगळ्या ह्या चाळण्या आहेत. तर आज मी तुम्हाला अॅल्युमिनियमचे डबे स्वच्छ करण्यासाठी मी एक सोल्युशन तयार करणार आहे. तर या सोल्युशनचा वापर करून आपण अतिशय चमकदार असे नव्यासारखे स्वच्छ करणार आहोत डबे. तर काही बायका त्याला अॅल्युमिनियमचे डबे म्हणतात, तर काही जर्मनचे डबे देखील म्हणतात. तर आता मी सोल्युशन बनवून घेते आणि त्यानंतर आपण डबे स्वच्छ करून घेऊया. पावसाला सुरुवात होण्या अगोदर आपण आपल्या घरातील भांडी वगैरे स्वच्छ करून घेतो, कारण पावसाळ्यामध्ये जास्त ते शक्य होत नाही, कारण जास्त प्रमाणामध्ये पाऊस असतो आणि ऊन वगैरे नसते, त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्येच आपण या गोष्टी स्वच्छ करून घेतो. तर हे झाले पिठाचे डबे, परंतु घर क्लिनिंग करताना मी स्टीलचे डबे देखील कसे स्वच्छ करते, अगदी नव्यासारखे चमकतात. हे जे डबे आहेत ते आहेत अकरा वर्षापूर्वीचे. तर ते डबे मी कसे स्वच्छ करते, अगदी नव्यासारखे ते डबे स्वच्छ निघतात. तर त्यासाठी या ठिकाणी एक चमचा मी शॅम्पू घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडीशी आपले कपडे धुण्याची डिटर्जंट पावडर जी असते ती पाव चमचा टाकायची आहे, तुम्ही कुठलेही वापरू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ टाकायचं आहे. आता ह्या सर्व वस्तू एकत्रित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि हे आपलं सोल्युशन डबे घासण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर या इथं हे डबे घासण्यासाठी मी नवीन घासणी काढलेली आहे. आपल्याकडं घासणी आपण जी वापरतो, आपण हे ॲल्युमिनियमचे डबे घासण्यासाठी अशा पद्धतीचे जे स्क्रबर भेटतात या स्क्रबरचाच वापर करायचा आहे, जेणेकरून आपण स्क्रबर वापरल्यामुळे यावरती लाईन वगैरे पडत नाही. तुम्ही पाहू शकता हा जो गव्हाच्या पिठाचा डबा आहे त्यावरती पूर्णपणे सर्व बाजूने लाईन पडलेली आहे. ज्या ठिकाणी आम्ही फर्निचर बनवलेलं आहे त्या ठिकाणाहून हा डबा रोज काढताना साईडला एक जो नट आहे तो बाहेर आहे, त्याच्यामुळे ही लाईन पूर्ण डब्याला अशीच पडलेली आहे. जसं आपण तारेची घासणी घेतल्यानंतर हे जर डबे घासले तर पूर्णपणे अशा पद्धतीने उभे लाईन पडतात. तर तसं न करता आपण अशा पद्धतीचे स्क्रबर कराय वापरायचे आहेत डबे स्वच्छ करण्यासाठी. स्टीलचे डबे असू द्या किंवा ॲल्युमिनियमचे, दोन्ही डबे स्वच्छ करण्यासाठी आपण अशा पद्धतीचे स्क्रबरच वापरायचे आहेत. म्हणजे हे जे नट घासून घासून अशा पद्धतीचा गोल राऊंड पूर्ण पडलेला आहे डब्याला, तशाच पद्धतीने तारेच्या घासणीने डबे घासल्यामुळे देखील होतात. तर आता मी डबा तुम्हाला स्वच्छ करून दाखवते. तुम्ही पाहू शकता अतिशय जुना म्हणजे तेलकट आणि मळाल्यासारखा हा डबा दिसत आहे.
थोडासा आपण हा डब्बा पूर्णपणे ओला करून घ्यायचा आहे आणि घासणी देखील ओली करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. हा जो काळपटपणा निघत आहे अगदी नव्यासारखा हा डब्बा निघणार आहे. मी याच पद्धतीने हे अॅल्युमिनियमचे डबे माझ्याकडे आहेत. हे पीठ ठेवण्यासाठी अॅल्युमिनियमचे डबे आहेत आणि वाळवणाचं जे साहित्य आहे ते ठेवण्यासाठी देखील माझ्याकडे अॅल्युमिनियमचे डबे बऱ्यापैकी आहेत. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्णपणे काळा असा मळ निघत आहे. आतमधल्या साईडने देखील आपण याच पद्धतीने हा डबा स्वच्छ करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला यामध्ये शॅम्पू वापरायचा नसेल तर तुम्ही अंगाचा जो साबण आहे तो देखील वापरू शकता, त्याने देखील खूप छान हे डबे निघतात. तुम्ही पाहू शकता आतमधून देखील बऱ्यापैकी काळा कलर म्हणजे काळं पाणी निघत आहे, म्हणजे तो स्वच्छ झालेला आहे. तर आणखीन एक वेळेस आपण हा बाहेरून देखील डबा स्वच्छ करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता एकदम काळा कुट्टा असा त्याच्यावरती थर निघलेला आहे. तर आता आपण हा डबा स्वच्छ करून घेऊया, धुवून घेऊया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे पहा काळं पाणी निघलेलं आहे, म्हणजेच डब्यावरती जी काही घाण वगैरे होती आणि तेलकट जो आपले तेलकट हात लागून लागून जो थर साठला जातो तो पूर्णपणे क्लीन झालेला आहे. आता हा डबा मी स्वच्छ करून घेते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. हा जो मोठा डबा आहे तो मी क्लीन केलेला आहे आणि हा छोटा डबा आणखी क्लीन करायचा बाकी आहे. तरी अत्यंत छान आणि एकदम चमकदार असे आपले हे डबे स्वच्छ होतात. हा जो डबा आहे तो अकरा वर्षांपूर्वीचा डबा आहे, तरी देखील हा अगदी नव्यासारखा आहे. फक्त यावरती ही लाईन पडलेली आहे. दोन वर्षापूर्वी आम्ही फर्निचर केले तेव्हापासूनच ही लाईन आहे, तर त्या डब्याला कुठल्याही प्रकारचं काहीच झालेलं नाही. अतिशय चमकदार अशा पद्धतीचा हा जो डबा आहे तो तुम्हाला दिसत असेल, कारण दोन्ही डब्यांमध्ये जो स्वच्छ केलेला डबा आहे तो आणि बिना स्वच्छ करता जो डबा आहे तो त्यामध्ये लगेचच तुम्हाला फरक दिसून येणार आहे. तर आता हे जे डबे राहिलेले आहेत ते आणि डब्यांचे झाकणं वगैरे मी स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर भेटूया. अॅल्युमिनियमचे डबे घासण्यासाठी तुम्ही तारेच्या घासणीचा कधीच चुकूनही वापर करू नका. जर तुम्ही त्याचा वापर भांडे स्वच्छ केली तर भांड्यावरती पूर्णपणे लाईन लाईन येतात त्यामुळे ते दिसायला देखील व्यवस्थित वाटत नाही. आपण कितीही भांडी स्वच्छ केली तरी त्यावरती त्या लाईन दिसत असतात. त्यामुळे भांडी स्वच्छ करण्यासाठी हे अशा पद्धतीचे ग्रीन कलरचे स्क्रबर वगैरे भेटतात, तेच तुम्ही वापरा. याने खूप छान भांडे निघतात, स्वच्छ देखील निघतात आणि त्याचा म्हणजे साईड इफेक्ट कुठल्याही प्रकारचा नाही, भांड्यांवरती लाईन वगैरे बिलकुल येत नाही. आणि नेहमी अॅल्युमिनियमचे भांडे किंवा स्टीलचे डबे घासण्यासाठी आपण नवीन घासणी वापरायची, त्यामुळे खूप छान आपले डबे वगैरे निघतात. आणि जर आपण थोडा वेळ उन्हामध्ये ठेवले हे डबे तर यांची जी शाईन आहे ती आणखीन येते आणि खूप जास्त दिवस हे असेच चकाचक राहतात. किचन जर आपलं मेंटेन ठेवायचं असेल तर आपल्याला अशा टिप्स आणि हॅक्स आपल्याला माहिती असणं देखील खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी आता हे डबे स्वच्छ करून झालेले आहेत. थोडंसं पाणी निथळल्यानंतर मी लगेचच त्यांना गॅलरीमध्ये सुकायला ठेवणार आहे आणि हा किचन ओटा वगैरे देखील मी स्वच्छ करून घेते. त्याचबरोबर हे जे सोल्युशन आहे आपण डबे घासण्यासाठी बनवलेलं, त्याच सोल्युशनने आपण हे नळ जे आहेत ते देखील खूप स्वच्छ आणि छान निघतात. अशा पद्धतीने आपण हे नळ वगैरे घासून घ्यायचे आहे. यामुळे देखील खूप हे नळ स्वच्छ निघतात. हे जे सोल्युशन आहे ते अगदी इफेक्टिव्ह असं आहे, तुम्ही पाहू शकता लगेचच नळ देखील स्वच्छ झालेला तुम्हाला दिसेल. आपल्या किचनमधील जो हा नळ ते काही एक असेल दोन असतील, ते रोजच्या रोज भांडे घासल्यानंतर लगेचच स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यामुळे ती चांगले राहतात, मेंटेन राहतात, खराब होत नाही. जर आपण एकदाच घासायला काढले तर त्यावरती खूप असा पाण्याचा थर साठलेला असतो, तो काढण्यासाठी देखील आपला वेळ जास्त जातो आणि ते नळ देखील म्हणजे दिसायला व्यवस्थित दिसत नाहीत पाण्याचे डाग वगैरे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.